Hello friends, welcome ladies fashion club. आज पुन्हा एकदा आपण सुंदर पॅटर्न घेऊन आलो आहोत. आज आपण राऊंड गळा, त्याला आपण मोती लावून आणि साडीचा कपडा लावून सुंदर पॅटर्न बनवणार आहोत. प्लीज तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. खूप सुंदर आणि छान ब्लाऊज बनवणार आहोत. ज्यांना कोणाला असं एकदम ओव्हर पॅटर्न पण आवडत नाही आणि जास्त कमी पण नको आहे, मीडियम साईजमध्ये जर छान असं पॅटर्न पाहिजे असेल काठपदर साडीसाठी, तर हे राऊंड नेकसाठी खूप सुंदर पॅटर्न आहे. तुम्ही नक्की बघा, व्हिडिओ पूर्ण बघा. 5 ते 10 मिनिटात तुम्हाला छान आणि सुंदर असं पॅटर्न समजेल. सगळ्यात आधी आपण गळा पलटी करून घेतलेला आहे आपला राऊंड नेक. त्यानंतर आपण साडीचा कपडा घेतला आहे आणि त्या साडीच्या कपड्याचा 1 ते 1.5 इंच पट्टी कापून घेतलेली आहे आपण. आणि ह्या पट्टी आपण कापून घेतल्याच्या नंतर त्याला आपण फोल्ड करून अर्धा इंच ते पाव इंच आपण पट्टी तयार करून घेणार आहोत. दाखवल्याप्रमाणे तुम्ही सेम अशीच पट्टी तयार करून घ्यायची. त्यानंतर ती पट्टी 2-2 इंचाच्या आपल्याला कापून घ्यायच्यात आणि ह्याच कापलेल्या पट्ट्या आपल्याला गळ्याला लावायच्यात. त्यानंतर एका पेपरवरती आपला ब्लाऊज व्यवस्थित ठेवून गळा एक 5 नंबर टीप मारून घ्यायची, जेणेकरून आपला गळा जास्त ब्रॉड होणार नाही आहे. 5 नंबर टीप मारून झाल्याच्यानंतर आपल्याला फ्रंट साईड ठेवून शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचं आहे. जितकं फ्रंट साईड आहे तेवढंच आपल्याला मेजरमेंट करून घ्यायचं आहे. <clears throat> ज्यावेळेस आपण पाठीमागचा गळा कापला होता त्यावेळेस तो शोल्डरपासून 1 ते 1.5 इंच आतमध्ये ब्रॉडमध्ये कापला होता. तर आता आपल्याला फ्रंट साईड ठेवून मार्किंग करून घ्यायची आणि जेवढी मार्किंग करू आपल्याला तेवढंच आपल्याला त्या पट्ट्या लावायच्यात. हे बघा, 1 इंच आपण ब्रॉड कापलेला होता गळा, तर त्या 1 इंचावरती आपण अशी मार्किंग करून घ्यायची आणि मार्किंग करून झाली की आपल्याला त्या पट्ट्या पाव इंच अंतरावरती लावून घ्यायच्यात. अवघड असं काही नाही आहे, दिसायला खूप अवघड वाटतं पण बनवायला खूप सोपं आहे. तुम्ही एकदा ट्राय करा. जितकं छान कॉन्ट्रास्ट असेल तितकं छान हा ब्लाऊज दिसेल. हे बघा, आपण मार्किंग करून घेतलेली आहे. आता ह्याच मार्किंगवरती आपल्याला पट्ट्या लावल्यानंतर टीप पण टाकून घ्यायची. हे बघा, आता आपण त्या पट्ट्या लावून घेऊ. जसं मी दाखवतो तसे तुम्ही पाव पाव इंचावरती पट्टी लावून घ्यायची. पूर्ण गळ्याला ह्या पट्ट्या लावून घेतल्यानंतर आपल्याला जिथे आपण मार्किंग केली पेनाने तिथे पण आपल्याला एक टीप घालून घ्यायची.
प्लीज तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्याला अजून भरपूर छान छान पॅटर्न बनवायचे आहेत. हे बघा, मी दाखवतोय तसंच तुम्ही पेनाने केलेल्या मार्किंगवरती परत एकदा टीप घालून घ्यायची आणि राहिलेलं मार्जिन आपण कापून टाकायचं आहे. कधी पण जर तुम्ही नवीन ब्लाऊज शिवत असाल तर पहिल्या प्रयत्नात होत नाही, तुम्हाला एकदा दोनदा प्रयत्न करावाच लागतो. जोपर्यंत तुमचा हात बसत नाही तोपर्यंत परफेक्ट येत नाही. त्यासाठी प्लीज तुम्ही कधीही ब्लाऊज शिवताना घाई करू नका. एकदा नाही जमलं दुसऱ्यांदा प्रयत्न करा, ब्लाऊज आणि पॅटर्न परफेक्ट येईल. हे बघा, आपण आता ते कापून घेतलेलं आहे, जेणेकरून आपलं एकदम मार्जिन जे आपण गळा बनवला आहे तो मागं पुढं झालेला नाही पेपर लावल्यामुळं. त्यानंतर आपण सेम कपड्याच्या क्रॉस पट्ट्या कापून घ्यायचे, त्याच्या आपल्याला पायपिंग करायची आतल्या बाजूला. ह्या क्रॉस पट्ट्या आपण जोडून घेऊ, तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरही वापरू शकता. त्यानंतर आपल्याला ब्लाऊज असा उलटा ठेवून आधी पाव इंचावरती ती पट्टी लावून घ्यायची आणि परत फोल्ड करून आपल्याला टीप मारून घ्यायची. जास्त जर ब्रॉड झाली पट्टी तर ती छोटी करून घ्या, जेणेकरून पायपिंग जास्त जाड होणार नाही. अर्धा ते पाऊण इंचाच्या पट्टीमध्ये खूप छोटी अशी पाव इंचाची पायपिंग तयार होईल. त्यानंतर आपण जसं मी दाखवतोय तसं तुम्ही पायपिंग करून घ्या आणि पायपिंग झाल्यानंतर पेपर जो आहे तो फाडून टाका. पेपर फाडताना हळूच फाडायचा आहे, जेणेकरून ब्लाऊजला मारलेली टीप निघणार नाही याची काळजी घ्यायची. न्यूजपेपर वापरायचा आहे. न्यूजपेपर हलका असतो थोडासा, हार्डमध्ये जास्त पेपर वापरायचा नाही आहे. हळूहळू सगळा पेपर आपण काढून टाकायचा आहे. हे बघा, सुंदर असं आपलं पॅटर्न तयार झालेलं आहे. आता आपल्याला हवे असेल तर आपण लेस लावू शकतो. आता ह्या कस्टमरला लेस नको होती तर मी काय लेस लावणार नाही, पण लेस लावल्यानंतर खूप छान गेटअप येतं आणि तुम्ही नक्की लेस लावा. यानंतर आपण ब्लाऊज तयार करून घेणार आहोत आणि जे मोती लावायची ते आपण शेवटी लावणार आहोत. आता आपण शोल्डर जॉईन करून घेणार आहोत. स्लीव्ज लावून ब्लाऊज तयार करायचा आणि सगळ्यात शेवटी आपल्याला मोती लावून घ्यायचे आहेत. मोती लावण्याची पण पद्धत खूप सुंदर आहे. मोती साईज ही 0 साईज घ्यायची एकदम, त्याने खूप छान असं गेटअप येतं. जास्त मोठा पण मोती घ्यायचा नाही. हे बघा, जसं मी दाखवलं तसं मोती घेऊन बरोबरमध्ये आपल्याला ओढून हे करायचं, जेणेकरून जे फोल्ड झाल्याच्यानंतर खूप सुंदर असं ते पट्टीचं पॅटर्न दिसतं. फक्त वरून मोती लावायचं नाही, आपल्याला ते जी पट्टी लावली ती फोल्ड करून घ्यायची. त्यासाठी आपल्याला ज्यावेळेस आपण मोती लावतो, दोरा आपण ओढून घेतो त्यावेळेस ती पट्टी फोल्ड होते.
थोडासा वेळ लागेल, एक एक मोती लावायचा आहे, पण मोती लावल्याच्यानंतर खूप सुंदर असं पॅटर्न तयार होतं. प्लीज तुम्ही जसं मी दाखवलं आहे सेम असाच ब्लाऊज एकदा नक्की ट्राय करा. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघा, सुंदर असं पॅटर्न झालेलं आहे आपलं. मित्रांनो, कस्टमरने आपल्याला पुन्हा त्याच्यावरती लेस लावायला सांगितली. आधी मी सांगितलं होतं तर ते नको बोलले, पण आता त्यांना लेस लावायची, कारण त्यांनाही माहिती आहे लेस लावल्याने थोडंसं अजून छान गेटअप येईल. हे बघा, याच्यावरती आपण अर्धा इंचाची लेस लावून घेतलेली आहे. किती सुंदर असं ब्लाऊज दिसतंय. हे ज्यावेळेस कस्टमर घातल्याच्या नंतर, ज्यावेळेस साडी घातल्याच्यानंतर ज्यावेळेस ते पॅटर्नचं गेटअप आहे ते अजून चांगलं दिसतं. हे बघा, आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये एक सुंदर पॅटर्न घेऊन.